नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Vaidik Gyan Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, जिथे अध्यात्म, विज्ञान आणि ज्योतिष यांचा त्रिवेणी संगम अनुभवायला मिळतो. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत शनी जयंतीला कोणता 7 मिनिटांचा शुभ योग तयार होणार आहे, ज्यामुळे काही राशींचे नशीब पालटणार आहे आणि साडेसातीपासून मुक्ती मिळणार आहे. चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार शनिदेवांना कर्माचे फळ देणारे आणि न्यायाचे देवता म्हटले जाते. त्यांचा जन्म वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला झाला. या कारणास्तव दरवर्षी वैशाख अमावस्येला शनि जयंती साजरी केली जाते. वैदिक पंचांगानुसार शनी जयंतीच्या दिवशी 7 मिनिटांचा शुभ योग तयार होत आहे, जो सर्वार्थसिद्धी योग आहे. शनी जयंतीनिमित्त पूजा, दान इत्यादी केल्याने शनिदोष, साडेसाती आणि ढयापासून मुक्ती मिळते. यावर्षी शनि जयंती कधी आहे आणि शनी जयंतीचा शुभ मुहूर्त आणि 7 मिनिटांचा शुभ योग कोणता आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू दिनदर्शिकेनुसार यावर्षी शनी जयंतीसाठी आवश्यक असलेली वैशाख अमावस्या तारीख सोमवार 26 मे रोजी दुपारी 12:11 सुरू होईल. ही तारीख मंगळवार 27 मे रोजी सकाळी 8:31 पर्यंत वैध आहे. अशा स्थितीत उदय तिथी शनी जयंतीची ओळख आहे. या कारणास्तव शनी जयंती मंगळवार 27 मे रोजी साजरी केली जाईल. वैदिक पंचांगानुसार यंदा शनी जयंतीला 7 मिनिटांसाठी सर्वार्थसिद्धी योग तयार होत आहे. हा एक अतिशय शुभ योग मानला जातो. या योगात तुम्ही जे काही काम कराल ते फळ देते, त्याचे शुभ फळ तुम्हाला मिळते, कामात यश मिळते. त्या दिवशी सर्वार्थसिद्धी योग सकाळी 5:25 ते 5:32 पर्यंत आहे. शनी जयंतीला सर्वार्थसिद्धी योगाव्यतिरिक्त सुकर्म आणि धृती योग तयार होत आहे. त्या दिवशी सुकर्म योग सकाळी 10:54 पर्यंत असेल, त्यानंतर धृती योग तयार होईल. वैशाख अमावस्याच्या तिथीमध्ये द्विपुष्कर योग सकाळी 5:02 ते 5:25 पर्यंत असेल. हे 28 मे रोजी होईल. सुकर्म योग रात्रीपर्यंत राहील, म्हणून तुम्ही सूर्योदयापासून शनी जयंतीची पूजा करू शकता. हा एक शुभ योग आहे. मात्र शनिपूजेसाठी सर्वार्थसिद्धी योग अतिशय चांगला आहे, पण हे फक्त 7 मिनिटांसाठी आहे. मित्रांनो, 27 मे रोजी शनी जयंतीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:03 ते 4:44 पर्यंत आहे. यावेळी तुम्ही स्नान करून शनिदेवाचे व्रत आणि पूजा करण्याचा संकल्प करावा. जर तुम्ही यावेळी उठू शकाल नसाल तर सूर्योदयानंतरही तुम्ही हे काम करू शकता. शनी जयंतीचा शुभ मुहूर्त म्हणजेच अभिजित मुहूर्त सकाळी 11:51 ते दुपारी 12:46 पर्यंत आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार शनी जयंतीला शनीच्या साडेसातीपासून मुक्तता मिळवण्यासाठी कोणते उपाय केले जाऊ शकतात ते आपण जाणून घेऊया.
मेष रास. शनी जयंतीच्या दिवशी मेष राशीच्या लोकांनी काळे तीळ आणि उडीद डाळ दान करावी. शनी दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय उपयुक्त मानला जातो. वृषभ रास. पिंपळाच्या झाडातही शनिग्रह असतो, म्हणून या दिवशी संध्याकाळी पिंपळाच्या झाडाची पूजा करा, पाणी अर्पण करा आणि दिवा लावा. असे केल्याने शनिदेवाचा आशीर्वाद मिळतो. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांनी शनी जयंतीला काळे कपडे परिधान करावेत आणि ओम शं शनैश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. या उपायांमुळे मानसिक शांती मिळते आणि शनीच्या डयापासूनही आराम मिळतो. तर मित्रांनो, आमची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.